रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. आपण आज श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी देहूगांव येथे आलो आहोत. तेथील चिंतामणी मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाचे आपण दर्शन घेतले. तेथेच थोडे पुढे आले की नवशा गणपती नावाने एक मंदिर आहे, त्या बाप्पाचे पण आपण दर्शन घेतले. श्री काळ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये भाविक भक्तांची गर्दी दर्शनासाठी. आपण मंदिरामध्ये जाऊन काळ भैरवनाथाचे दर्शन घेतले. एकादशीनिमित्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थांनी सुंदर अशी सजावट केली होती मंदिराच्या प्रवेशद्वाराला. तेथेच थोडे बाजूला संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान मंदिर आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण तुकाराम महाराजांचे जन्म ठिकाण बघितले. तेथील जन्मठिकाणी त्यांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आपण त्यांचे राहतेघर बघण्यासाठी गेलो. तिथे जिजाईंचे दर्शन घेतले. त्यांच्या पत्नी जिजाबाईचे दर्शन घेऊन तेथील त्यांच्या वंशजांचे फोटोचे दर्शन घेतले. त्यांचे आठवे वंशज यांचे फोटोज तिथे मंदिरामध्ये आहेत. त्या फोटोचे आपण दर्शन घेतले. माऊली, तुम्ही पण एक वेळेस अवश्य या ठिकाणाला भेट द्या. तेथे जगद्गुरु तुकाराम महाराजांची मूर्त छान अशी मूर्त आहे. गाथा मंदिरातील तुकाराम महाराजांच्या मूर्तीचे आपण दर्शन घेतले. छान असे मंदिर आहे, बांधकाम असे.